आहे हा हाच म्हणले बाई बाई तुमचं लेणं काही. पांढरा पघा, हिरवी खंचोळी, लिंबात बसणं, दैवात उठणं, मुख भरले तांबुळाने, नेत्र भरली काजळाने, ललाट भरलं कुंकाने, भांग भरलं मोत्याने. तो आली कशा पायी, गुल्याच मेंढी पायी, काळा रेडा, कंपाळी चंद्रा, डोळ्यात गारुळा, बेंबी हिरा, चारी पाय पांढरा, शिंगात कोसा. आशा म्हणून सात सवासने, आठवाच पोतराज, नववा डबकरे, दहावा गाद करे, सखाराम तेलंगाच्या घरी. गुरु गुरु महागुरु आमचे गुरु रघुजी बुवा, बाबाजी बुवा, बापू पोतराज, तातरले भगवान, हंकारले जाभा, बोललेस नामा. आई उभी रा लक्ष्मी, लूट मारतो तुमच्या चरणाशी. बोल महालक्ष्मीचा सांग भले.